नमस्कार मंडळी, आमच्या भजनी मंडळाचे खजिनदार पेडणेकर यांच्याकडे सत्यनारायणची पूजा ठेवल्यानी आणि एक भजन ठेवल्यानी. तर आम्ही थंय जातो आता. भजनात माझा पण एक गाणं असा, तर तुमका कसा वाटला तर तुम्ही कमेंट्स टाका, काय असात ती. चांगला वाटला तर चांगला टाका, जा काय असात तर टाकून द्यावा तुम्ही. ठीक आहे, like करा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू,
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू,
गुरुर्देवो महेश्वरा,
गुरुर्देवो महेश्वरा,
गुरुर्साक्षात परब्रह्म,
गुरु साक्षात परब्रह्म,
तस्मै श्री गुरवे नमः,
तस्मै श्री गुरुवे नमः.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सत्यसंकल्पाचा श्री सत्यनारायण हरि हर
अंबाबाईच्या नावानं, जगदंबेच्या नावानं, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो. उपवास शुक्रवार करतो, उपवास शुक्रवार
करतो, उपवास शुक्रवार करतो, उपवास शुक्रवार.
हाती परडीचा आधार, हाती परडीचा आधार,
हाती परडीचा आधार, हाती परडीचा आधार.
तुझे गाऊ किती मी गुण, तुझे गाऊ किती मी गुण, तुझे गाऊ किती मी गुण. तुझा भक्त आहे मी लहान, तुझा भक्त आहे मी लहान, तुझा भक्त आहे मी लहान, तुझा भक्त आहे मी लहान. तुझ असू दे मजवर ध्यान, द्यावे मजला भयदान. तुझ असू दे मजवर ध्यान, द्यावे मजला भयदान. वाजूनी संबळ घालूनी गोंधळ, वाजूनी संबळ घालूनी गोंधळ, सत्वर मी लागतो, सत्वर मी लागतो.